नमस्कार, या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आता आम्ही हे शेंगदाण्याचे लाडू बनवायचं काम चाललंय बघा. आता हे शेंगदाण्याचे लाडू पण बनवण्याचं कारण म्हणजे आमच्या इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काराटी इथे लहान मुलांचा आनंदी बाजार भरवायचा आहे उद्या.
चालेल.
आणि त्यानिमित्ताने विराज पण त्याच्यामध्ये सहभाग घेतोय. मग त्याच्यासाठी हे शेंगदाण्याचे लाडू बनवायचं काम चालले आणि हे शेंगदाण्याचे लाडू त्याला उद्या विकण्यासाठी द्यायचे. ही आनंदी बाजाराचा उद्देश म्हणजे मुलांना लहानपणापासूनच व्यवहाराचं ज्ञान मिळालं पाहिजे या उद्देशाने त्यांच्या सर्व शिक्षक वृंदांनी हे आनंदी बाजार भरवण्याचं म्हणजे त्यांना वाटलं की बाबा आनंदी बाजार भरावा, मुलांना त्याचं ज्ञान मिळावं म्हणून विराज आता शेंगदाण्याचे लाडू वगैरे बनवायच्या ती त्याचं चाललंय पाहायचं. बघू आता उद्याच्याला कसा विकतोय. बघा आता हे शेंगदाण्याचे लाडू बनवत असताना ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा आपण भाजून कूट केलेला आहे आणि थोडीशी साखर, गूळ, येलदोडीची पूड आहे आणि थोडेसे पांढरे तीळ पण आपण बारीक करून टाकलेत आणि बदाम, काजू हे बी असं बारीक करून टाकले. आता उद्या त्याला द्यायचे हे सगळे लाडू वगैरे बनवून. बघू आता किती पैसे कमवतोय काय माहिती लाडूवर. त्याला मेहनत बी भरपूर आहेत. शेंगा फोडण्यापासून त्याची तयारी करावी लागली, सगळं शेतातलं काम उरकायला लागलं आणि मग आम्ही त्याची तयारी केली 9 वाजल्यापासून. अजून इथं लाडू बांधायचे, चक्की बनवायची थोडीशी त्याला. आमची तयारी चालली असताना ह्याची मध्येच लुडबुड. त्याने काय केलं, घेतली शेंगाची पिशवी पाडून अंगावर. पण चालली होती त्याची धडपड. शाळेतून आल्यापासून त्याची धडपड चालली, मम्मी लाडू बनवू, लाडू बनवू, चक्की बनवू. बाळा, हा लाडू कितीला विकायचा आहे?
5ला 1.
होय. आणि चक्की?
10ला 3.
10ला 3 होय.
लाडू बनवायला लागल्यावर बोलले.
होय विराज, लाडू खायचाय का?
नको.
नको होय. तुला नाही आवडत तर बाकीच्यांना विकायला बरं आवडतंय तुला.
बाकीच्यांना खायला.
आमच्याच पाहुणे आलेत. सकाळी माझी आई आली होती आणि आता माझे वडील आप्पा पण आलेत संध्याकाळी 6 वाजता. त्या निमित्ताने मी म्हणलं चला त्यांना पण थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून म्हणलं चला लाडूच करावं, काही थोडी चक्की बनवायची शेंगदाण्याची.
किती शेंगदाणे घेतले होते लाडू बनवायसाठी?
1 किलो असतील की शेंगदाणे.
हो, आणि त्याला साखर का गुळ वापरलाय?
गूळ पण वापरला. गूळ थोडासा म्हणजे कसं आहे, थोडं गुळामध्ये बिवाय थोडे खडे बिडे असतात ना, मग थोडे कचकच वगैरे लागायची भीती वाटते.
हा.
मग थोडासा आपला पावशर दीड पावशर गूळ वापरला आणि बाकीची थोडी बारीक साखर करून वापरली.
होय. हा.
मला भीती वाटते बाबा खडा वगैरे लागला तर.
खायला खूप चविष्ट झाला असेल ना? आता मी खाऊन पाहतो.
गोड झालं चांगलं.
खावा की.
छान झालं बरोबर.
आपण होय अप्पा, लाडू कसे झाले तर?
छान झालं, छान, चांगलं.
चांगलं झालं होय. चविष्ट झालेत ना?
खूपच छान झालेत. मला वाटतंय उद्या लवकरच बाजारात जावं.
आपण आहे ना आता शेंगदाण्याची चक्की बनवतोय बघा. ही गॅसवर कढई मांडून घेतली. आता बघा ही शेंगदाण्याचं आहे ना, 1.5 पावशेर शेंगदाणे असतील, त्याचा एक बारीक कूट करून घेतलाय. साखर पण आपण तेवढीच घेतली. आता ही गरम कढई झाली या, आणि त्या गरम कढईमध्ये आपण हे आता हे टाकू साखर. साखर टाकून घेऊ कढईमध्ये. आणि कढई ही कोरडीच ठेवायची, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काय नाही टाकायचे, डायरेक्ट साखर टाकली त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये एलदोडीची आहे ना बारीक पूड करून घेतली साखरेमध्ये, म्हणजे त्या खाताना जरा वेगळी जरा चव लागते. आता आपण हे असं आहे ना, असं मंद आचेवर येते ना ही साखर विरघळून घ्यायची आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे चक्की बनवण्याची. झटपट आपल्याला जर एखादी गडबड असेल आणि आपल्याला जर एखाद्या पाहुण्याला चक्की वगैरे करून न्यायची असेल किंवा काय, तर आपण ही पटकन बनवू शकतो, त्याला जास्त वेळ काही लागत नाही. बघ आता ही मंद आचेवर आपण ही विरघळून घेतोय साखर. 4-5 मिनिटात ही साखर वितळाय वेळ लागतो आपल्याला,
तुझं एक काय?
जास्त काही नाही. आता बघा ही विरघळायलाच लागली साखर थोडी थोडी.
तुझं आहे का?
मला वाटते साखर जरा जास्त होईल का काय, तसं काही नाही, अंदाजेच मी पण साहित्य सगळं घेतलंय. मग आता साखर विरघळायला लागली ह्याच्यामध्ये. गरम गॅसवरती काय जास्त वेळ लागत नाही त्याला.
मुलांचं कसं असतं, 1 रुपया त्यांना सवय झालेली असती. 1-2 रुपये असले की चॉकलेट घेऊन यायचं, खायचं. मग त्यांना असं 1-2 रुपयाला जर चक्कीची वडी मिळाली तर ती मुलं घेणार, खाणार. म्हणजे हे मुलांच्या दृष्टिकोनातून जसं त्यांना आवडेल अशा पद्धतीने आपल्याला पण करावं लागतं. म्हणून हा थोडासा प्रयत्न तेवढंच. ते बी विराजला तेवढंच तो पण खुश होणार. आता लाडू दिलेत मम्मीनी, चक्की दिली म्हणलं त्याला पण थोडं समाधान लागणार. मुलांसाठी तर थोडंफार करावं लागतंच. थांबा जरा.
लाल झालं की.
बघा आता इथं साखर विरघळत आली या. थोडा आपण गॅस कमीच ठेवलाय, म्हणजे जर थोडी साखर राहिली असली तर ती बरोबर विरघळून जाईल. ठीक बाळा. आता बघा हा पोळपट आहे, त्याला आपण असं तूप लावून घ्यायचंय. त्याला स्वच्छ धुवून आणलाय, कारण कसं आहे कोणी उपवासाला पण ही चक्की घेऊ शकतं ना. मग आता ही बेलण्याला आणि ह्याला आपण ही तूप लावून घेतोय, कारण चक्की जर आपण ह्याच्यावरती त्याच्या वड्या करण्यासाठी ह्याच्यावरती टाकणार आहे ना, मग ती चिटकून आहे, म्हणून हे असं टाकून घेतलंय. साखरेचा हा पाक झालाय आता तयार हो का असा एकदम छान असा पाक तयार झाला, एकदम साखर सगळी विरघळली. त्याच्यात आपण हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. टाकून घेतो ही शेंगदाण्याचं कूट आणि तेवढं चलाकीने ते असं मिक्स करून घ्यायचं सगळं. हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद केलं तरी चालेल. आता गॅस सगळं मिक्स करून घेतोय ते
खालीच घे की ते.
घ्यायचं ना. साखरमध्ये हे सगळं मिक्स शेंगदाण्याचा कूट करून घेतोय आपण. अगं हे असं छान थोडी चलाकीच करावी लागते ह्याला. हे असं आपण ह्याच्यावरती
बस.
घसरती कढई जरा.
झालं.
नाही गरम आहे, भाजते असं
अरे झालं, दुसरं केलं.
नाही असं शेंगदाण्याचं एक मिक्स केलेलं सगळं हे असं पळपोटावरती हे करून घेतलंय आपण, ओतलं या असं पसरून घेतलंय आणि त्याच्यावरती आता असं बेलण्याने ते लाटायचं, म्हणजे असं व्यवस्थित गोल असं लाटून घ्यायचं. हे काय असं, हे काय असं असं छान व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. हे असं लाटून घेतलंय असं गोल. आणि ही फिरकीचा चमचा आहे, त्याने ना अशा वड्या पाडून घ्यायच्या. बघा हे पहिला जुना चमचा आहे हा आमच्या घरातला. असं ह्याचा आहे काय हो, तांब्याचा. आणि ती अजूनही म्हणजे आमच्या आत्यांच्या काळातला आहे हा, ते आम्ही अजून जपून ठेवला आहे आणि अजूनही तो भक्कम आहे चांगला. अशा व्यवस्थित अशी फिरकीचा चमचा असला ना म्हणजे काही टेन्शन नाही राहत. असं आपण उलथानं वगैरे जे वापरलं ना त्याने एवढं व्यवस्थित वड्या येत नाहीत, पण ह्याने येते. पाडून घ्यावं लागतं, नाही तर मग गार झाल्यावर त्याच्या वड्या येत नाहीत. हो का आता हे कडक व्हायला लागलं बस हो का. आता इथं जिथं जिथं गार व्हायला लागले का नाही तिथं जरा त्याला चलाकीच करावं लागते थोडीशी. आता हे अशा वड्या पाडायच्या. आता अशा वड्या झाल्या पाडून, बघा दिसायला बी छान वाटतं. जशा त्रिकोणी अशा वड्या पाडून घेतल्या, ठेवून देऊ, नंतर डब्यात द्यायचे त्याला भरून. बघा आता हे <clears throat> चक्की तयार झाली. बघा अशा किती मस्त अशा त्याच्या चक्क वड्या पडल्यात बघा. हां बघा बघा असं व्यवस्थित त्रिकोणी असं छान चक्की झाली. जर माझी ही रेसिपी म्हणजे चक्की बनवण्याची जर पद्धत आवडली असेल तर नक्कीच तुम्ही एक बार ट्राय करून बघा, खायला पण छान आहे आणि मुलांना पण खूप आवडेल असं अशी पद्धतीने बनवलं तर मुलं पण आवडीने खातील.
मुलांना घाला.
सर्वांनी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. बघा हे लाडू.
चिक्की.
ए व्यापारी.